MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहरात मुसळधार पावसामुळे घरांची पडझड, अनेक घरांमध्ये पाणी शिरले, पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. दिनांक 23. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून औसा शहरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. संततधार पावसामुळे शहरातील अनेक सखल भागांमधील घरांमध्ये पाणी शिरले असून नागरिकांच्या जीवनावश्यक वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी घरांच्या भिंती कोसळण्याच्या घटनाही वाढल्या आहे. या गंभीर परिस्थितीमुळे नागरिक भयभीत झाले आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील सामाजिक कार्यकर्ते उमरभाई पंजेशा यांनी औसा नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे एक निवेदन सादर केले आहे. या निवेदनाद्वारे त्यांनी तातडीने नुकसानीचा पंचनामा करण्याची आणि बाधित कुटुंबांना योग्य नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांना मदत करावी, अशी मागणी जोर धरत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.